जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती RJ fact. चला तर मग आजचा व्हिडिओ स्टार्ट करूया. 13व्या शतकाच्या अखेरीस महाराष्ट्रामध्ये देवगिरीच्या यादवाची सत्ता होती. उत्तरेमध्ये सुलतानशाही 13व्या शतकाच्या प्रारंभी प्रस्थापित झाली असली तरी दक्षिण भारतामध्ये शाही राजवटीचा प्रवेश झालेला नव्हता. इसवी सन 1295मध्ये दिल्लीचा सुलतान जलालुद्दीन खिलजी याचा पुतण्या अल्लाउद्दीन खिलजी याने दक्षिणेवर स्वारी केली आणि देवगिरीचा राजा रामदेवराव यादव याचा पराभव करून रामदेवरावास आपले मांडलिकत्व पत्करण्यास भाग पाडले. या पूर्व विजयानंतर अल्लाउद्दीन उत्तरेमध्ये गेला आणि आपला चुलता जलालुद्दीन याचा खून करून त्याने दिल्लीची सत्ता बळकावली. खिलजीच्या स्वारीमुळे दक्षिणेतील सुलतानशाहीचा प्रवेश झालेला नव्हता. इसवी सन 1317मध्ये मुबारक खिलजी याने दक्षिणेवर स्वारी करून यादवाच्या सत्तेचा शेवट केला. या घटनेबरोबर उत्तर भारतामध्ये महाराष्ट्रातील सुलतानी सत्ता प्रस्थापित झाली. त्यानंतर काही वर्षातच म्हणजे इसवी सन 1324मध्ये दिल्लीत राजक्रांती झाली आणि तगलक घराण्याची सत्ता प्रस्थापित झाली. महंमद तगलकाच्या काळात दक्षिणेतील मथुरेपर्यंतचा भाग सुलतानशाहीच्या प्रभावाखाली आला. परंतु तगलकाचे वर्चस्व दक्षिणेत फार काळ टिकू शकले नाही. इसवी सन 1347मध्ये अल्लाउद्दीन हसन गंगू बहमनी याने दक्षिणेत स्वतंत्र राज्य स्थापन केले. या बहमनी राज्यात जवळजवळ संपूर्ण दक्षिण भारत समाविष्ट होता. एकसंघी बहमनी राज्य सुमारे 150 वर्ष टिकून राहिले. या काळात दक्षिणेतील विजयनगर साम्राज्याने इसवी सन 1336 ते 1565 पर्यंत झुंज देऊन आपली संस्कृती संपन्न स्थानिक सत्ता टिकवून धरली. महाराष्ट्रात मात्र बहमनी प्रभावी सत्ता असल्यामुळे लोकजीवन मरगून गेले होते. प्राचीन वैभव कोसळून गेले होते. चैतन्य आटून आले होते. बहमनीची राजकीय पकड फार घट्ट असल्यामुळे स्थानिक लोकांना राजकारणामध्ये नगण्य स्थान होते. अशा परिस्थितीत इसवी सन 1490च्या सुमारास एकसंघी बहमनी राज्याला तडा गेला आणि त्याची पाच शकली झाली. पाच शाही राजवटी झाल्या. निजामशाही, आदिलशाही, कुतुबशाही, बरीदशाही, इमादशाही. दक्षिणेतील एकसंघी बहमनी सत्ता असताना खानदेशात मात्र फारुख घराण्याची स्वतंत्र राजवट होती. ही राजवट इसवी सन 1601 पर्यंत म्हणजे मुघल भारतात प्रवेश होईपर्यंत टिकून राहिली. बहमनी राज्याचे विभाजन होऊन ज्या पाच शाही राजवटी निर्माण झाल्या त्याचे आपापसात सतत संघर्ष चालू होते. या संघर्षात इमादशाही हे राज्य नष्ट होऊन गेले. दक्षिण भारतात शाही राजवटीचे हे संघर्ष चालू असताना उत्तर भारतामध्ये इसवी सन 1526मध्ये सुलतानशाहीतील शेवटच्या घराण्याचा म्हणजे लोधी घराण्याचा पराभव करून बाबराने मुघल घराण्याची सत्ता दिल्लीवर प्रस्थापित केली. दिल्लीवर मुघलांची सत्ता प्रस्थापित झाली असली तरी त्याच सुमारास पोर्तुगीजांनी इसवी सन 1510मध्ये गोव्यावर सत्ता प्रस्थापित केली. पोर्तुगीजांनंतर पुढे डच, इंग्रज आणि फ्रेंच या शाही राजघराण्यांकडून परवाने मिळवून भारताकडे किनारपट्टीवर ठिकठिकाणी वखारी घातल्या आणि काही बंदरावर घट्ट पकड निर्माण केली. अशा प्रकारे 16व्या शतकाच्या पूर्वार्धात मुघल व पोर्तुगीज या सत्ता उदय झाला आणि काही पाश्चात्य सत्ता आपला प्रभाव निर्माण करण्याचा प्रयत्न.
इसवी सन 1565 मध्ये आणखी एक निर्णायक स्वरूपाची घटना घडली. दक्षिणेतील शाही राज्यकर्त्यांनी तात्काळ एकजूट करून तालिकोटाच्या लढाईत विजयनगरच्या सम्राटाचा पराभव केला आणि दक्षिणेतील असलेली एकमेव प्रभावशाली स्थानिक सत्ता नष्ट केली. या घटनेनंतर शाही राजवटीतील आपापसात संघर्ष पुन्हा उफाळून आले. दरम्यान उत्तर भारतामध्ये मुघलांनी आपला प्रभाव निर्माण केला होता आणि दक्षिण भारतामध्ये सत्ता विस्तार करण्याची आकांक्षा मुघल बाळगून सम्राट अकबराने 16व्या शतकाच्या अखेरीस दक्षिण भारतामध्ये प्रवेश करून खानदेशातील फारुखी घराण्याचा शेवट केला आणि त्यानंतर मुघलांनी अहमदनगरपर्यंत मजल मारून शाही राजवटीपुढे आव्हान निर्माण केले. अकबरानंतर मुघल सम्राट शहाजहान इसवी सन 1636 मध्ये दक्षिणेत स्वारी केली आणि आदिलशहाबरोबर तह करून त्याच्या मदतीने अहमदनगरची निजामशाही नष्ट केली. ही घटना मराठ्यांच्या इतिहासात महत्त्वपूर्ण मानली जाते. शिवाजी महाराजांचा उदय होण्याच्या सुमारास आदिलशाही आणि कुतुबशाही या दोन शाही राजवटी आणि दक्षिणेत नव्याने प्रभाव करणारी म्हणजे मुघल सत्ता अशा तीन बलाढ्य राजसत्ता महाराष्ट्रामध्ये.